नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलो तुमच्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा जो काही वीसवा हप्ता तुम्हाला मिळणार आहे नेमका तो किती मिळणार आहे? कारण की शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना वाटत आहे दोन हजार रुपये मिळणार, काही शेतकऱ्यांना वाटत आहे तीन हजार रुपये मिळणार, तर तब्बल काही शेतकऱ्यांना वाटत आहे कमीत कमी चार किंवा पाच हजार रुपये मिळणार. तर नेमका किती तुम्हाला हे हप्ता मिळणार आहे ते या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर नेमकी फिक्स तारीख तर तुम्हाला माहीतच आहे, तरी पण माहीत नसेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, त्याचा व्हिडिओला सुरुवात करतो. समजात पहिले तर जाणून घ्या की हे तीन हजार चार हजार का मिळणार आहे अशी शंका, असा प्रश्नच का निर्माण झाला? तर शेतकरी मित्रांनो, प्रश्न याच्यामुळे निर्माण झाला आहे की जे काही तुम्हाला हे जे काही पावसाळी अधिवेशन सुरू होतं त्याच्या आधी काही शेतकरी म्हणत होते की पी एम किसानमध्ये वाढ व्हायला पाहिजे, काही मंत्री किंवा काही खासदारसुद्धा म्हणत होते की पी एम किसानमध्ये वाढ व्हायला पाहिजे. पण शेतकरी मित्रांनो, ही वाढ झालेली आहे का आणि नेमका हा हप्ता किती मिळणार आहे संपूर्ण माहिती मिळत आहे. पण त्याआधी तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण माहिती मिळत राहते, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पी एम किसानमध्ये वाढ करण्यासाठी किती निधी लागणार असते याचा आधी आपल्याला विचार करावा लागतो. कारण की जे काही तुम्हाला अठरावी किस्त मिळाली त्या अठरावी किस्तीसाठी जे लाभार्थी तुमच्यासोबत होते त्यापेक्षा दुप्पट ही वीसवी वीसव्या किस्तीसाठी लाभार्थी आहेत. म्हणजेच की यामध्ये दुप्पट वाढ ही पी एम किसानच्या लाभार्थ्याची झालेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना अद्याप माहीत नाही की पी एम किसानमध्ये बी काही शेतकऱ्यांना अपात्र करण्यासाठी बरेचसे अपडेट होत आहेत. ते अपडेट म्हणजे की Aadhaar card K Y C, bank खात्याला आधार कार्ड लिंक नसले तर पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही फार्मा I D आहे ती एक बंधनकारक करण्यात आली. जर फार्मा I D तुमच्यापाशी नसेल तर तुम्हाला पी एम किसानपासून अपात्र करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारच्या काही अपात्र करण्यासारख्या गोष्टी आहेत ज्या की तुम्ही लगेच पालन करायचं आहे आणि लगेच ते डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत. त्याचबरोबर एक लँडची प्रॉब्लेम ही बी खूप महत्त्वाची प्रॉब्लेम आहे जी की तुम्ही दुरुस्त करून घ्यायची आहे. जर दुरुस्त केली नसेल तर लवकरात लवकर करा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आता डाऊट होता की हे झाले की शेतकऱ्यांना अपात्र करण्याचे कारण, पण अपात्र का करत आहेत? तर शेतकरी मित्रांनो, वर्षानुवर्षे या पी एम किसानसाठी लाभार्थी वाढत आहेत आणि सरकारला वाढीव निधी गोळा करून शासनाला तुमच्या खात्यामध्ये टाकावा लागत आहे. त्यामुळे शासन खूप चालाक आहे. शासन हे लाभार्थी कमी करण्याच्या मागं आहे, पण लाभार्थी कमी न होता वाढत आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो की जे काही तुम्हाला पैसे मिळत आहेत ते आता दोन हजार रुपयेच मिळत आहेत. पण इथून आधी तुम्हाला किती मिळत होते? प्रत्येकी चार महिन्याला दोन हजार रुपये मिळत होते व दर वर्षाला तुम्हाला सहा हजार रुपये पी एम किसानपासून लाभ मिळत होता. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना वाटलं की यामध्ये वाढ होईल, तर शेतकरी मित्रांनो, सध्या कोणतीही वाढ झाली नाही. कारण की जर हजार रुपये जरी वाढवले तरी शासनाला दुप्पट तिप्पट नव्हे तर चारपट पैसे मोजावे लागणार आहेत. त्यामुळे शासन हा वाढीबाबत कोणताही पाऊल उचललेला नाही. पण जे काही वीसवा हप्ता मिळणार आहे तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. तरी पण शेतकरी मित्रांनो, तुमचे अपूर्ण काम जे काही असतात ते पूर्ण करून टाका, जेणेकरून तुमचे जे काही तुम्हाला दोन हजार असो, तीन हजार असो किंवा इतर काही ते पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील. त्याचबरोबर नमो शेतकरीची काय अपडेट पाहिजे असेल तर कमेंट करा आणि नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.